उद्या आषाढी एकादशी आहे आणि आपल्या सगळ्यांनाच पंढरपूरला जाणं किंवा वारीला जाणं तर शक्य नाहीये. म्हणूनच काही marathi चित्रपट सांगतोय जे तुम्ही घरी बसल्या बघा आणि vitthal भक्तीचा आनंद घ्या, तोही आषाढी एकादशीच्या दिवशी. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर ते marathi चित्रपट कोणते ज्याने तुम्हाला घरी बसल्या आषाढी एकादशीच्या दिवशी vitthal भक्तीचा आनंद घेता येतील? तर चला तर मग पाहूया ते marathi चित्रपट कोणते. तर सर्वप्रथम पहिला जो चित्रपट आहे तो आहे sant tukaram हा चित्रपट, जो की ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट 1936 साली हा चित्रपट आला, ज्यात जगद्गुरु sant tukaram महाराजांची जीवनगाथा आहे आणि ज्याचा जो स्टोरी आहे, जो मूळ गाभा आहे तो कम्प्लिटली vitthal भक्तीचा आहे, ज्याने तुम्हाला vitthal भक्तीचा आनंद घेता येईल तोही आषाढी एकादशीच्या दिवशी. त्यामुळे sant tukaram हा चित्रपट नक्की पहा. नंतरचा जो चित्रपट आहे तो आहे sant Dnyaneshwar. ह्या चित्रपटामध्ये sant Dnyaneshwar माऊलींचा जीवनगाथा दाखवलेली आहे. त्यानंतर सोपान, मुक्ताबाई आणि निवृत्ती महाराजांची पूर्ण जीवनगाथा आहे. ह्याही चित्रपटाचा गाभा हा मूळ गाभा हा vitthal भक्तीचाच आहे, ज्यात Dnyaneshwar माऊलींचे जे चमत्कार आहेत तेही दाखवलेले आहेत. रेड्याच्या मुखी जे वेद वदवले किंवा भिंत चालवली हे सगळं तुम्हाला पाहता येईल. तर हा चित्रपट पाहायला सुद्धा विसरू नका. आणि नंतरचा जो चित्रपट आहे तर तो आहे pandharichi wari. pandharichi wari हा एक आयकॉनिक चित्रपट आहे, त्यावर मी पूर्ण व्हिडिओ बनवले, तीही व्हिडिओ पहा. एक कुटुंब आहे ज्याला वारीला जायचं आहे, परंतु वारीला जायच्या आधी त्यावर संकट येतात आणि वारीला गेल्यानंतर जो आनंद मिळतो तो संपूर्ण आनंद या चित्रपटामध्ये टिपलेला आहे. प्रत्येक वारीचा क्षण जो खूप छान टिपलेला आहे या चित्रपटामध्ये. त्यामुळे वारीचा आणि vitthal भक्तीचा एकत्रित आनंद पंढरीची वारी या चित्रपटामध्ये तुम्हाला घेता येईल. तर त्यानंतरचा जो चित्रपट आहे तर तो आहे हरिओम विठ्ठला, ज्यात मकरंद अनासपुरे यांनी काम केलेलं आहे आणि तोही vitthal भक्तीवर आधारित चित्रपट आहे. त्यामुळे हाही चित्रपट तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी पाहू शकता. त्यानंतरचा जो चित्रपट आहे तर तो आहे एलिझाबेथ एकादशी. तर हा जो चित्रपट आहे तो एका फॅमिलीचा चित्रपट आहे जे की पंढरपूरमध्ये राहत आहेत, ज्यांना वारीची सवय आहे, ज्यांना वारी घडत आहे, पंढरपूरचं दर्शन होत आहे, ते सगळं चित्र यात दाखवलेलं आहे. त्या कुटुंबावर जेव्हा संकट येतं तर ते कसे त्या संकटातनं पार होतात आणि हा जो संपूर्ण चित्रपट आहे तो कम्प्लिटली वारीमध्ये शूट झालाय, त्यामुळे संपूर्ण वारी बघायला मिळते आणि हो vitthal भक्ती सुद्धा ह्या चित्रपटामध्ये सुद्धा बघायला मिळते एलिझाबेथ एकादशी या चित्रपटामध्ये. त्यामुळे हाही चित्रपट तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी मिस करू नका.
तर पुढचा जो चित्रपट आहे तर तो आहे jitendra joshi यांचा sant tukaram हा चित्रपट. कारण हा चित्रपट बघायचं कारण म्हणजे जगद्गुरू sant tukaram महाराजांची स्टोरी तर आहेच, परंतु त्या व्यतिरिक्त त्यांनी किती त्रास सहन केला, किती त्रास त्यांना दिला गेला, तर हे सगळं आहे. त्यांच्या गाथा ती जी कशी बुडवली गेली तर ते सुद्धा आहे. एकूणच vitthal भक्ती सुद्धा आहे की sant tukaram महाराजांनी vitthal भक्तीचं जे ज्ञान कसं दिलं लोकांना, कशी गाथा बनली किंवा काय काय गाथेमध्ये आहे, ते सगळं ह्या चित्रपटामध्ये आपल्याला पाहता येईल. sant tukaram maharaj या चित्रपटामध्ये पाहता येईल jitendra joshi यांच्या. नंतरचा जो चित्रपट आहे तो 2014 साली आलेला चित्रपट, ज्यात ritesh deshmukh यांनी काम केलं होतं, तर तो चित्रपट म्हणजे लय भारी. तर ह्या चित्रपटामध्ये एक कुटुंब आहे, त्यानंतर दोन मुलं होतात, त्यांना विठ्ठलाला ते नवस बोलतात वगैरे. त्यानंतर ती पूर्ण स्टोरी आहे, जी स्टोरी पंढरीची वारी vitthal भक्तीला लिंक केलेली आहे, मर्ज केलेली आहे किंवा ब्लेंड केलेली आहे. तर त्यामुळे अजून मजा येते, vitthal भक्तीचा आनंद घेता येतो, वारीचा आनंद घेता येतो. त्यामुळे लय भारी हा चित्रपट सुद्धा तुम्ही मिस करू नका. हा चित्रपट सुद्धा नक्की बघा. आषाढी एकादशीच्या दिवशी vitthal भक्तीचा आनंद नक्की घेता येईल. तर माझ्याप्रमाणे हे काही marathi चित्रपट होते ज्यात तुम्ही vitthal भक्तीचा आनंद घेऊ शकता आषाढी एकादशीच्या दिवशी तुमच्या परिवारासोबत घरी बसल्या. त्यामुळे हे चित्रपट नक्की पहा, मिस करू नका. तर हेच सांगायचं होतं, इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत आपलं YouTube channel picture platform पाहत राहा. आणि हो, तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या मनापासून खूप खूप विठ्ठलमय शुभेच्छा. तर इथेच थांबूया. लास्ट बट not least, स्वतःची काळजी घ्या.